तर केंद्र सरकारकडून जीएसटीचे दर जाहीर झालेले आहेत. एकूण 1211 वस्तूंमधून 7 वस्तूंना पूर्णपणे करमुक्त करण्यात आलंय. यामध्ये धान्य आणि दुधाचा समावेश आहे. तर खोबरेल तेल, toothpaste आणि साबणासारख्या वस्तूंवर जीएसटीमध्ये 18% कर लागलेले आहेत. तर साखर, चहा, कॉफी, खाद्यतेल आणि कोळशावर 5% कर आहे. सोने आणि विडीवर कराचा दर ठरवण्यावरून एकमत झालेलं नाही, त्यामुळे त्याबद्दल आज निर्णय अपेक्षित आहे. GST परिषदेनं पहिल्याच दिवशी 6 वस्तू वगळता सर्व वस्तूंवर 5, 12, 18 आणि 28% कराचा दर निश्चित केला होता. तर आपण एक नजर टाकणार आहोत जीएसटीचे जे दर जाहीर झालेले आहेत त्यामध्ये 5% कर जे आहे ते चहा, साखर, कॉफी, खाद्यतेल, कोळसा, औषधं, मिठाई, मसाले इत्यादी गोष्टींवर 5% कर जाहीर झालाय आणि 18% कर जो आहे तो केसांचं तेल, toothpaste, साबण, त्याचबरोबर मनोरंजन. शिवाय 28% कर हा एसी, फ्रीज, छोट्या कारवर आणि 28% करासह सेस आहे. तर जीएसटीसाठी 4 टप्पे लागू करण्यात आलेले आहेत. त्यापैकी 14% वस्तूंवर 5% कर, 17% वस्तूंवर 12% कर, 43% वस्तूंवर 18% आणि 19% वस्तूंवर 28% कर लागू करण्यात आला.